होती कोथिंबीर.
हा, आणि ही भाजी आवडते का तुला?
हा, चांगली लागती.
डाळ घालून लय भारी लागते. आपाला आवडते का?
ते सगळ्या भाज्या खाते.
मला लय आवडते अगं. मग मी म्हणलं चला.
सगळ्या भाज्या खाते.
काय करते ग, जेवण करते काय? बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने राहतात बरं का ही ऊस तोडीवाले कामगार. थंडी गारठ्याचं थंडी नाही वाजत का? <laughs> बाई किती लहान बाळ पण आहे ना. यंदाच्या वर्षी खूप थंडी आहे ना.
हो, यावर्षी खूप थंडी सांगितली.
हम्म, जास्तच आहे. आम्हाला घरात असून एवढी थंडी वाजती.
आम्हाला तर चार वाजता उठावं लागतं स्वयंपाक.
हा, तर इथे आहे ना पहा सगळीकडं ऊसतोडीवाले कामगार बसलेले. तर आपण पॅक बंद घरामध्ये असून आपले लेकरं बाळ आजारी पडतात, तर ह्या लोकांची खूप अशी कमाल आहे. तर कशा पद्धतीने हे उघड्यावर राहतात, लेकरं बाळसुद्धा यांचे असे उघड्यावरच असतात. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी चाललेले आहे आज शेतात. इथं पहा छान अशी कोथिंबीर टाकलेली आहे, तर मस्त उगवली. कांद्याचं रोप पण उगवलं इकडं मामींचं त्यांचं, आणि इकडं मेथीची भाजी. खूप पक्षी बरं काय चिक्कूच्या झाडावर, आवाज ऐकायला येतो ना पक्षी. तर मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे ना चाललेले आहे मी शेतात. तर शेतात आहे ना आज कांद्याचं रोप उपटायचं आहे. उद्यापासून कांदे लागवडीला झालेली आहे सुरुवात. तर मग आता चालले शेतात. तर इकडे पहा लोक चिक्कू पण काढतात, चिक्कू काढायला दिलेले दिसते त्यांना. चला आता तुम्हाला घेऊन जाते रोप उपटायला आपल्या शेतामध्ये. तर मैत्रिणींनो, हे जे आता दुखणे बहाणे चालू झालेत ना, तर याला कारण म्हणजे माणूसच आहे. तर खूप असं प्रदूषण झालेलं आहे आणि वायू प्रदूषण, जलप्रदूषण सध्या पृथ्वीवर झालेलं आहे. आणि मा माणसाच्या ज्या नासाला जे कारण आहे ना, माणूसच ठरणार आहे. तर आत्तापासूनच आपल्याला कळायला लागलंय तर किती जलप्रदूषण आहे, हवेतसुद्धा इतकं प्रदूषण आहे ना, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे आजार होतात आणि काही ना काही सुरूच असतं.
तर आता आमच्या इकडे आहे ना निमोनिया सदृश्य असं आजार आलेला आहे. प्रत्येक घरामध्ये ना पेशंट दिसतात. तर एक जणाला दुख म्हणजे ताप आली ना, थंडी ताप येते, घसा पॅक होतो, छातीत कफ होतो आणि नंतर पेशी कमी होतात. तर हे सगळं सुरू आहे आणि एक जणाला झालं ना घरात तर बाकीच्यांना पण सगळ्यांना हे होत राहतंय. तर पहा आता इथे आहे ना मामी पण लागलेले आहेत कांद्याचं रोप उपटायला आणि आपल्या कांद्याचं रोप आहे ना खूप भारी असं आलंय बरं का. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, कांदा लागवड करायची आहे उद्या, तर आज आता रोप उपटायचं काम सुरू आहे. मामा रो मामा रोप बांधतेत, आम्ही सगळे ना उपटून देतोय आणि हे पिटकुला आहे ना शूटिंग घेत आहे आमची आपल्या चॅनलची. तर मस्त असं रोप झालंय बरं का आता. तर तिकडे आहे ना रोपाची गरी पण लावली. तर आदल्या दिवशीच रोप उपटून ठेवलं ना तर दुसऱ्या दिवशी ना पटपट कांदे लावायला म्हणजे पाणी पण भरपूर असतं आणि कांदे पण पटपट. आणि कांदे कसे लावतात आमच्या भागामध्ये तर ते तुम्हाला दाखवते मी जरासा.
तो लावताय.
तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आपला शेतमळा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर कांद्याच्या रोपामध्ये छोटीशी गाठ तयार झाली ना तर लगेच कांद्याचं रोप हे लावायला येत असतं. आणि अशा पद्धतीने ना साड्या फाडून आणि याच कापडाने ना कांद्याचं रोप बांधित असतात, कारण दुसऱ्या दिवशी ना पटकन ते तुटलं पण पाहिजे आपल्याला ज्यावेळेस रोप लावायला घ्यायचं आहे त्यावेळेस. असं बारीक छोटे छोटे आलेलं ना असं
हा, हे भारी उलट.
चांगलं रोप होता ना हे.
टोपलं का आलं, टोपलं का आलं.
हम्म. हम्म.
लावायच्या डावात मग
असं होय, लय मोठ्याला झाल्यावर पण मग ते रोपत नाही का नाही.
उलट हे भारी उलट.
चला आता तुम्हाला दाखवते आता. मस्त इथं आहे ना चिलाची भाजी बरं का. चिलाची भाजी पण संध्याकाळी घेऊन जाते गाड्या मामी. आता मी भारी लागते डाळ टाकून, हरभऱ्याची डाळ टाकली ना सगळ्या का कांद्याच्या रोपात चिलाची भाजी, कोथिंबीर. झोपला काय ते? हा झोपलाय ते हो. कोथिंबीर हा मस्त कोथिंबीर आली आता. छान अशा वड्या करू, भाजी करू कोथिंबीरीची. वा वा.
चाललंय का जेवायला? मामाने खताच्या गोण्या आणून टाकल्यात आता तिथं वावरात. रासायनिक खत टाकून आहे ना उद्या लगेच कांद्याची लागवड. अशा या गर रचून ठेवली आता याची, म्हणजे हे ना सुकत नाही रोप. अशी पण रचतात गर आणि अशी पण गोल गोल. त्या मामीला वेळ नाही बिचारीला, तिच्या मागं बाळतीन. म्हणलं चला जशी घेणार रोप उपटू लागाव. हा काकूची इकडं आले, थंड थंड जरा पाणी पिते. <laughs> चिलाची भाजी कोथिंबीर आणली बरं का.
किती मोठी मोठी झाली पाहिजे ना, आठ होती कोथिंबीर.
हा, आणि ही भाजी आवडते का तुला?
हा, चांगली लागती.
डाळ घालून लय भारी लागते. आपल्याला आवडते का?
हे सगळ्या भाज्या खाते, सगळ्या भाज्या खाते ते.
मला लय आवडते अगं. मग मी म्हटलं चला काकूला घेऊन जा, संध्याकाळी करीन. आणि याच्या वड्या कर मस्त भारी.
कोथिंबीरीच्या वड्या. हा, सगळ्या भाज्या खाते ते, सगळ्या भाज्या आम्हाला आवडतात.
मामी तर म्हणत होते याची भाजी पण लय भारी लागते कोथिंबीरीची, करून बघन मी आता.
भाजी नाही केली बाई अजून. कोरडी का?
दिवाला मस्त गार पाणी पिते आता. आज आहे ना बाटली आणीच ध्यानातच नाही. मी म्हटलं थोडा वेळ हे करू लागन, उपटू लागन, पण काय झालं लय भारी रोप उपटत आहे अगं.
न्यायची का बाटली भरून?
आणि बायाच नाही ती मामीच्या मागं पेशंट.
ती यायची ती समन्वय म्हणली मी जाते म्हणजे घेतली इथं काल म्हणली
सुमन मामी आहे ना.
आहे ना.
हां काकूचं काय चाललंय? काकूनी चहा ठेवलाय काय?
हा करते ये ना.
चहा <laughs> काकूनी मस्त थंडीचा चहा ठेवलाय. चहा घेते आता, जाते परत शेतात. थोडं उपटू लागते रोप अजून.
पण प्यायचं थोडंसं.
नाही तर मैत्रिणींनो बघा काकूचं घर किती टापटीप आहे. भांडे बिंडे सगळे चकचक करतेत सगळे. हा <laughs>
होत नाही बाई मला तरी.
करते ना पण
मी स्वच्छ करते, सुद्धा राडा करून देते.
चल त्यांचा हक्क जेवण राडा करायचा.
आयुष्यभर राडा आवडीत आले.
सगळ्यांचं तसंच असतं. तर मैत्रिणींनो इथं आहे ना जुनी विहीर आहे आमच्या मळ्यातली. तर बघा किती मोठं पिंपळाचं झाड उगवलं इथं. पक्ष्यांचा आवाज येतोय. भरपूर असे पक्षी या झाडावर राहतात. आणि पाणी पहा विहिरीचं किती जवळ आहे. इकडं आता आप्पांनी केली ऊसाची लागवड. चला चहा घेतला काकूकडं मस्त. आणि आता म्हटलं चला आता चार वाजेपर्यंत थोडंसं अजून रोप उपटू लागते आणि मग जाते घरी. घरी पण आज आजारी पेशंट आहे. इथं ऊस आहे, इथलंच बेणं तोडून आहे ना इथं ऊस लावलाय, लागवड केली ऊसाची. तर असंच पद्धतीने हे बेणं तोडतात ऊसाचं आणि इथं लागवड केली. जाऊ का मी घरी?
तर चार वाजेपर्यंत हे ना मी रोप उपटू लागले आणि घरी ऋग्वेद, ऋषांक, ज्योती आजारीत आहे आजारीच आहेत अजून, त्यामुळं म्हटलं चला आता जशी लवकर घरी जावा. तर थोडीशी कोथिंबीर घेते आणि भाजी पण घेतली चिलाची, तर चिलाची भाजी पण घेते. तर संध्याकाळी ना मस्त अशी मिठातली भाजी करणार आहे आणि कोथिंबीरीचे पण पदार्थ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथं आता सर्वजण आहे ना रोप उपटतात. तर या म्हणजे यांना सहा वाजेपर्यंत काम करायचं आहे. तर मी मदत म्हणूनच आले होते काम करायला, रोप उपटायला. तर शेतात जेव्हा कांद्याची लागवड असते ना खूप असं मजूर लागतं, तर जास्त असं मजूर भेटत नाही कारण सगळ्यांचीच लागवड सुरू असते. त्यामुळं रोप उपटण्याच्या कामासाठी थोडीशी मदत करावीच लागते. आणि उद्याही आता कांदा लागवडीसाठी ना मी थोडीशी मदत करायला येणार आहे. तर शेजाऱ्यांना पण वानोळ्याला भाजी आणि कोथिंबीर घेतली आणि चला आता मी जाते घरी. तर चला तर मैत्रिणींनो, जाता जाता तुम्हाला दाखवते, संदीप दादा पण आहे त्याच्या शेतामध्ये. तर चला आता आपण पाहूया, संदीप दादा लावतोय लसूण, तर त्याची शेती पाहूया आपण.
हे अशीच रेघा ओढून लावला बाई लसूण. हां, सकाळपासून गेले होते अरे मी. हां, हे असं लावलंय लसूण रेघा ओढून, माती रोटून द्यायची त्याच्यावर, भारी येतं असं लसूण ना. चला मी आता आलेले आहे घरी, कोथिंबीर आणली शेतातून भरपूर अशी. इथं संदीप दादांनी ना तुषार सिंचन सुरू केलंय, रेन पाईप, तुषार सिंचन नाही, रेन पाईप लावलेला आहे रोपाला आणि खूप भारी दिसतंय ते दृश्य. तर तुम्हाला दाखवते थोडंसं, पहा काय भारी दिसतंय. चार वाजलेले आहेत आता आणि दिवस मावळतील चाललाय आणि हे रेन पाईपचं दृश्य बघा किती सुंदर दिसतंय. वा.
तर शेतीला पाणी देण्यासाठी हे आता वेगवेगळ्या प्रकारचे असे सिंचन निघालेले आहे. तुषार सिंचन आहे, रेन पाईप आहे, ठिबक सिंचन आहे. तर जसं पिकं असतील तसं आपल्याला पाणी देता येतं आणि छान असे पिकं येत असतात.
संदीप दादाला पण कांदे लावायचे तिथं, तर रोप टाकलेलं इथं कांद्याचं, मस्त आलंय. रेन पाईपने पाणी देतोय आणि लसूण लागवड चालू आहे बापलेकाची इकडं एका कडेला. याच्यात आहे ना अशा पद्धतीने लसूण ठेवून द्यायचा आणि दुसरी नाळ खांदताना बरोबर त्याच्यावर माती पडत, हे की नाही.
हा, पहिले लाईन झाकून जाते.
हां, तर चला तर मैत्रिणींनो, मी आता चालले घरी आणि उद्या लावायचं आहे आपल्या शेतातले कांदे लागवड करायची आहे, तर पुन्हा जाणार आहे शेतात. तर आता पुन्हा तुम्हाला दाखवीन कांदा लागवड. तर आता चालले घरी. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.